नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख थंड हवेची ठिकाणे आणि गरम पाण्याचे झरे. पण मित्रांनो, आपण फक्त यादी वाचणार नाही आहोत, तर या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवण्यासाठी काही जबरदस्त ट्रिक्स आणि शॉर्टकटसुद्धा बघणार आहोत. तसेच काही जिल्ह्यांची नावे बदलली आहेत, त्या अपडेटेड नेमसह आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाची थंड हवेची ठिकाणे. एक, सातारा जिल्हा. इथे दोन प्रमुख ठिकाणे आहेत. एक म्हणजे महाबळेश्वर, जे स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध आहे, आणि दुसरं म्हणजे पाचगणी. दोन, पुणे जिल्हा. इथे तुम्हाला माहीतच आहे, लोणावळा आणि खंडाळा. तीन, आता महत्त्वाचं अपडेट, छत्रपती संभाजीनगर, ज्याला आपण आधी औरंगाबाद म्हणायचो. इथे म्हैसमाळ हे प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. चार, विदर्भाकडे वळालं तर अमरावती जिल्ह्यात आहे चिखलदरा, ज्याला विदर्भातील नंदनवन म्हणतात. पाच, नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ हे ठिकाण आहे. सहा, कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली आहे, जिथे महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस पडतो, आणि रायगड जिल्ह्यात आहे माथेरान. आता ही सगळी नावे लक्षात कशी ठेवायची, त्यासाठी बघूया आपल्या ट्रिक्स. ट्रिक नंबर एक, सातारा जिल्ह्यासाठी. वाक्य लक्षात ठेवा, साताऱ्याच्या महाबळने पाच जणांना हरवले. येथे महाबळ म्हणजे महाबळेश्वर आणि पाच म्हणजे पाचगणी. झालं ना लक्षात? ट्रिक नंबर दोन, विदर्भ आणि खानदेशसाठी. वाक्य आहे, अमर चिखलात पडला तर नंदूने तोरण बांधले. सोपं आहे. अमर म्हणजे अमरावती आणि चिखल म्हणजे चिखलदरा. तसेच नंदू म्हणजे नंदुरबार आणि तोरण म्हणजे तोरणमाळ. ट्रिक नंबर तीन, संभाजीनगरची म्हैस प्रसिद्ध आहे, म्हणजेच छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हैसमाळ हे ठिकाण आहे. आहे की नाही सोपं? थंड हवेची ठिकाणे झाली. आता वळूया गरम पाण्याच्या झऱ्यांकडे. परीक्षेत जोड्या लावायला हा प्रश्न हमखास येतो. एक, ठाणे जिल्हा. इथे वज्रेश्वरी, अकलोली आणि गणेशपुरी हे झरे आहेत. दोन, जळगाव जिल्हा. इथे अनपदेव, सुनपदेव, नाझरदेव आणि चांगदेव. तीन, रायगड जिल्हा. साव, जे महाडमध्ये आहे, आणि उन्हेरे, जे पालीजवळ आहे. चार, रत्नागिरी. उन्हावरे, राजापूर आणि अरवली. पाच, नांदेड. इथे किनवट तालुक्यात उनकेश्वर आहे आणि विदर्भात अमरावतीत सालबर्डी तर यवतमाळमध्ये कापेश्वर आहे. हे लक्षात ठेवण्यासाठी सर्वात बेस्ट ट्रिक्स बघूया. ट्रिक नंबर एक, ठाण्याच्या गणपतीला वज्र वाहिले, म्हणजेच गणेशपुरी आणि वज्रेश्वरी, ठाणे जिल्हा. ट्रिक नंबर दोन ही सर्वात भारी आहे. तुम्ही फक्त शब्दाची सुरुवात बघा. ज्या ठिकाणाच्या नावात उन हा शब्द येतो ते गरम पाण्याचे झरे असतात. उदाहरणार्थ उनपदेव, उनकेश्वर, उन्हावरे. ऊन दिसलं की समजायचं गरम पाणी. ट्रिक नंबर तीन, अपवाद. फक्त दोन नावे वेगळी लक्षात ठेवा, अमरावतीचे सालबर्डी आणि यवतमाळचे कापेश्वर. बाकी उनवाली ट्रिक सर्वत्र चालते.
जाता जाता परीक्षेच्या दृष्टीने काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे बघूया. एक, पर्यटन राजधानी छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद, या शहराला दोन हजार दहामध्ये महाराष्ट्राची पर्यटन राजधानी हा दर्जा मिळाला आहे. हे साल लक्षात ठेवा. दोन, माथेरान. रायगडमधील माथेरानचा अर्थ होतो माथ्यावर जंगल असलेला प्रदेश, फॉरेस्ट ऑन फोरहेड. आणि हे आशियातील एकमेव वाहनमुक्त, ऑटोमोबाईल फ्री हिल स्टेशन आहे. इथे गाड्यांना परवानगी नाही. तीन, चिखलदरा. हे अमरावती जिल्ह्यातील सातपुडा रांगेत असून तिथे कॉफीचं उत्पादनसुद्धा घेतलं जातं. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे आणि गरम पाण्याचे झरे. तुम्हाला या ट्रिक्स कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच नवनवीन ट्रिक्स हव्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अभ्यास करत राहा. धन्यवाद.